तारदाळ ग्रामपंचायत येथे शिलालेखास अभिवादन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे नऊ ऑगस्ट क्रांती दिन रोजी ग्रामपंचायत तारदाळ येथील हुतात्मा शिलालेखास विनम्र अभिवादन करण्यात आलं.
स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी व मातृभूमीच्या अभिमानासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा थोर विभूतींना विनम्र अभिवादन करण्यात आलं. सुरेश पवार यांच्या हस्ते हुतात्मा शिलालेखाचं पूजन करून पुष्पहार अर्पण करीत मानवंदना देण्यात आली. तसेच देशाचा स्वाभिमान जपण्यासमवेत नागरिक म्हणून आपली कर्तव्य भावना व जागरूकता वृद्धिंगत व्हावी यासाठी उपस्थितांनी प्रतिज्ञा घेतली. यावेळी सचिन पवार, अकबर करडी, प्रवीण पाटील, विजय चौगले, रणजित पवार, भाऊसो चौगले, रमेश नर्मदे, संजय तिवडे, विनायक वडर, अजित वाडेकर, सदाशिव खोत, मलगोंड पाटील, मधुकर पवार यांच्यासह अनेक संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमनी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.